आदेश. मी सौ श्रुतिका श्रीराम इंदुलकर. मी गृहिणी आहे. मी आश्रमात दोन हजार दहा साली आले. हल्लीच्या धकाधकीच्या आयुष्यात खराखुरा आनंद व समाधान मला इथे मिळाले. मला बेस्ट आउट ऑफ वेस्ट कलाकृती करायला खूप आवडतात, पण आश्रमाची कुठलीही सेवा करताना मला अधिक आनंद होतो. मोठ्या गुरूंचा सहवास फार कमी मिळाला, परंतु जो काही काळ मिळाला त्यात खूप काही शिकायला मिळालं. मुख्य म्हणजे वेळेची किंमत, शिस्त. ममताई आजी म्हणजे मायेचा, प्रेमाचा खळखळता झरा. आजही तो झरा गुरु परिवाराच्या रूपाने जिवंत आहे. आजीची आठवण म्हणजे आम्ही भाड्याच्या घरात राहायचो, पण तिला ते पसंत नव्हतं. ती मला नेहमी म्हणायची, गो घोवाक घर घेऊक सांग, गो घोवाक घर घेऊक सांग. पण ज्या वेळेला मी तिला आमच्या घराच्या रिडेव्हलपमेंटबद्दल सांगितलं, तिचं समाधान झालं. याच्या पुढे आम्ही खूप घरं घेऊ, पण ते बघायला आजी नसेल. पण ती कुठे गेलेली नाही. तिचे आशीर्वाद कायम आपल्यासोबत असतात आणि ती नेहमी साक्षात्कार देत असते. मला अभिमानाने सांगावेसे वाटते ते म्हणजे राजन सर माझे गुरु आहेत. जवळजवळ त्यांची सगळीच प्रवचनं मी ऐकली आहेत. प्रत्येक प्रवचनात सरांनी आपल्याला जीवनात येणाऱ्या अनेक अडचणींवर मात कशी करायची हे सहज सोप्या भाषेत समजावून सांगितलं आहे. त्यामुळे तसेच राजन सरांमुळे आयुष्यातील कुठल्याही कठीण प्रसंगाला सामोरे जायला आम्ही सक्षम झालो. आपल्या आश्रमातील नातोपासनेतली मुलं खूप छान प्रगती करत आहेत. यंग टीम सोबत वावरताना राजन सर आई, वडील, मित्र, भाऊ, बहीण, कडक शिक्षक या सर्व ही सगळी नाती प्रसंगानुरूप निभावतात. त्यामुळे आमच्या मुल मुलांची चिंता आम्हाला नाही. गुरुपरिवार नेहमी आपल्या मदतीला रात्री अपरात्री केव्हाही सोबत असतात. पारणे माऊली तर धन्य आहेत. युगेश दादा नेहमी सर्वांना सोबत घेऊन सेवा देत असतात. ज्योतिर्मय दिदींकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. तिचा तडफदारपणा, शिस्त, तिची एखादी गोष्ट एखाद्याला समजून सांगण्याची पद्धत इत्यादी. आश्रमात होणारे उपक्रम, उदाहरणार्थ स्ट्रीट चिल्ड्रन प्रोजेक्ट, अंधश्रद्धा निर्मूलन, दहावी बारावीच्या मुलांना मार्गदर्शन, प्रशिक्षण वर्ग, भारतीय संस्कृतीवर आधारित प्रदर्शन, सर्वधर्मीय आनंद मेळावा, बालसंस्कार, व्यसनमुक्ती, स्वच्छता मोहीम, रुग्णसेवा, कुष्ठरोगी निराधार सहाय्य, गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, वृक्षारोपण इत्यादी अनेक उपक्रम सेवाभावींच्या मदतीने गुरुमाऊली स्वतः हजर राहून करून घेत असतात. बरं, गुरुमाऊली एवढ्यावरच थांबल्या नाहीत. त्यांनी Way To Zindagi हे यूट्यूब चॅनेल सुरू करून आश्रमातील सर्व कार्यक्रम जगभरात लोकांपर्यंत कसे पोहोचतील याचीही सोय केली. तुम्ही चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं आयुष्य समृद्ध बनवा. सर नेहमी एक संदेश देतात जो मला खूप आवडतो, तो म्हणजे जगात अशक्य काहीच नाही, फक्त मनात आणा, तुम्हालाच जाणवेल की सर्व काही शक्य आहे.
गुरुमाऊलींची इच्छा आहे की देहू आळंदीसाठी शासनातर्फे बस सुरू व्हावी. मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करते की ही इच्छा त्यांची लवकरात लवकर पूर्ण व्हावी. तसंच गुरुमाऊलींच्या सर्व स्वप्न साकार होत व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माऊली त्यांना भरभरून यश देवो, शक्ती देवो, हीच माऊलीचरणी प्रार्थना. आदेश.